तुमच्या मनात कोणतीही इच्छा असेल आणि ती पूर्ण करायची असेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीची संधी अजिबात चुकवू नका, कारण प्रत्येक पौर्णिमा तिथीला चंद्राची ऊर्जा शिगेला पोहोचते. शिवाय या दिवशी केलेल्या लहानशा उपायानं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात असा विश्वास आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात हा चमत्कार तुम्हीही अनुभवू शकता. त्यासाठी काय करावं, चला जाणून घेऊया. हा उपाय खूप सोपा आहे. पौर्णिमेच्या रात्री चंद्र पूर्णपणे उगवल्यानंतर एका तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी घ्या. त्यात चिमूटभर साखर किंवा थोडं दूध टाका. आता चंद्राकडे पाहून तुमची कोणतीही इच्छा मनातल्या मनात सांगा आणि ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करत हळूहळू चंद्राला अर्घ्य द्या. अर्घ्य देताना आपली इच्छा पुन्हा एकदा मनात सांगा. यानंतर हात जोडून चंद्राला नमस्कार करा आणि आपली इच्छा पूर्ण करण्याची मनपूर्वक प्रार्थना करा. हा उपाय पूर्ण श्रद्धेनं आणि स्वच्छ मनानं करा. चंद्राची शीतलता आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या इच्छा पूर्ण करण्यास नक्कीच मदत करेल. लवकरच तुम्हाला याचे शुभ परिणाम दिसू लागतील. होय, तुम्ही सुद्धा ही पौर्णिमा चुकवू नका आणि हा सोपा उपाय नक्की करून बघा. शिवाय तुम्हाला या दिवशी कोणता अनुभव आला हेही कमेंट करून सांगायला विसरू नका. आता दुसरा महत्त्वाचा उपाय, तोही अगदी साधा आणि सोपा आहे. हा उपाय दोन विधीमध्ये करायचा आहे. ज्यावेळी तुम्ही हे दोन्ही विधी एकत्र करता तेव्हा त्याचे शुभ परिणाम अनेक पटींनी वाढतात असं सांगितलं जातं. त्यासाठी चौमुखी दिवा घ्यावा आणि एक स्वस्तिक काढावं. चौमुखी दिव्याचा प्रकाश सकारात्मक ऊर्जा खेचतो आणि स्वस्तिक सर्व अडथळे दूर करून समृद्धीचे मार्ग मोकळे करतो असं सांगितलं जातं. शिवाय कोजागिरीच्या अमृतमय चंद्राच्या प्रकाशात तुम्ही जर हे विधी केलेत तर यामुळे सुद्धा तुमच्या सर्व इच्छा निश्चितपणे पूर्ण होण्यास मदत मिळते अशी श्रद्धा आहे. कारण Kojagiri Purnima ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, आरोग्य, धनधान्य आणि समृद्धीसाठी विशेष मानली जाते. या रात्री चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो आणि त्याच्या शीतल प्रकाशातून अमृत वर्षावतो अशी श्रद्धा आहे. आता या उपायाबद्दल जाणून घेऊया, तो कसा करावा. तर त्यासाठी या कोजागिरीच्या पवित्र रात्री आपण एक चौमुखी दिवा प्रज्वलित करावा. चौमुखी दिवा म्हणजे चारही दिशांना तोंड असलेल्या वातीचा दिवा. हा दिवा घरातून नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि चारही दिशांतून सकारात्मकता आणि लक्ष्मीचं आगमन घडवतो अशी मान्यता आहे. आता हा दिवा तयार कसा करावा, तर एका मातीच्या किंवा पितळेच्या दिव्यात शुद्ध गाईचं तूप घ्यावं. या दिव्यात चार कापसाच्या वाती अशा लावा की त्याचे मुख चार दिशांना असतील. हा दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी ओम श्रीम ह्रीम श्रीम सिद्धलक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. मग हा दिवा कुठे ठेवावा, तर हा चौमुखी दिवा आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावावा. जर ते शक्य नसेल तर आपल्या घरातील तुळशी वृंदावनासमोर किंवा ईशान्य दिशेला हा दिवा प्रज्वलित करावा.
दिवा लावताना आपलं मुख पूर्वेकडे असावं याची काळजी घ्यावी. हा दिवा लावल्यानं घरातून दारिद्र्य दूर होतं आणि धनवृद्धीही होते. शिवाय आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असं मानलं जातं. आता जाणून घेऊया दुसरा विधी. हा विधी म्हणजे स्वस्तिक काढणं. स्वस्तिक हे हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि शुभ चिन्ह आहे. हे चिन्ह गणेश, सूर्य आणि लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं, जे शुभता, समृद्धी आणि आरोग्याचं द्योतक आहे. स्वस्तिक काढल्यानं घरातील वास्तुदोष दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. मग हे स्वस्तिक कुठे आणि कसं काढावं? तर जिथे आपण चौमुखी दिवा प्रज्वलित केला आहे त्याच ठिकाणी दिव्याच्या खाली किंवा बाजूला एक स्वच्छ जागा निवडावी. ही जागा स्वच्छ पाण्यानं पुसून त्यानंतर हळद आणि कुंकू वापरून एक सुंदर आणि स्पष्ट स्वस्तिक काढावं. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर थोड्या अक्षता आणि एक लाल फूल अर्पण करावं. स्वस्तिक काढताना ओम गण गणपते नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्यानं आपल्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती दूर होऊन सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होतात. शिवाय कुटुंबातील कलह दूर होतात, आर्थिक अडचणी कमी होतात, सर्व दुःखांचा नाश होतो, घरात आनंद आणि समाधान नांदतं. शिवाय आपल्या इच्छा पूर्ण होण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं. तर हे साधे सोपे उपाय आहे जे तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करू शकता. आता कोजागिरीच्या दिवशी लक्ष्मी पूजेसाठी निशिता काळाची वेळ आहे. म्हणजे महालक्ष्मी पूजेचा शुभमुहूर्त हा सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हा एकोणपन्नास मिनिटाचा काळ आपल्याला लक्ष्मी पूजेसाठी अत्यंत शुभ मानला गेला आहे. त्यामुळे या काळात आपण हे विधी करून आणि हे पूजन करून आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत करू शकता. शिवाय या दिवशी चंद्रोदय सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. या शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजन केल्यास आणि हे सोपे पण प्रभावी उपाय केल्यास देवी लक्ष्मीची विशेष कृपा आपल्याला लाभते अशी ही धार्मिक श्रद्धा असल्याचं सांगितलं जात आहे. तर तुमच्या मनात कोणतीही इच्छा असेल आणि ती पूर्ण करायची असेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आणि या शुभ मुहूर्तावर हा उपाय नक्की करून पहा. आपला अनुभव शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, कोजागिरी पौर्णिमेच्या पवित्र रात्री केवळ एक चौमुखी दिवा लावून आणि एक स्वस्तिक काढून तुम्हीही आपल्या जीवनातील अनेक संकटं दूर करू शकता. हा सोपा उपाय श्रद्धेनं आणि भक्तिभावानं नक्की करावा. तुम्हाला देवी लक्ष्मीचे आणि चंद्राचे विशेष आशीर्वाद मिळेल. शिवाय तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धीही नांदेल. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री तुम्ही यापैकी कोणते उपाय करून बघितलेत का आणि तुम्हाला याबद्दल काय अनुभव आले कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा.
या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.